मिरजेत महिलावर होणाऱ्या अत्याचारापासून संरक्षण पोलीस विभागामार्फत प्रसारित डायल 112, सेल्फ डिफेन्स इत्यादीबाबत मार्गदर्शन करण्यासाठी पथनाट्य सादर करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथक मिरज यांच्यामार्फत भारती विद्यापीठ नर्सिंग कॉलेजचे विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त पथनाट्य महात्मा गांधी चौक व महाराणा प्रताप या ठिकाणी सादर केले. सध्या मुली आणि महिलांवरील अत्याचार वाढल्यामुळे त्यांना स्वतःचे संरक्षण करता यावे तसेच पोलिसात निर्भयपणे तक्रार करता यावी याची माहिती महिलांपर्यंत व्हावी या हेतूने पथनाट्याच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक मीनाक्षी माळी, पद्मा बर्डे, रंजना कलगुटगी, स्नेहल पाटील, संतोष कुठे, अजितसिंह कोळेकर तसेच भारतीय विद्यापीठाचे शिल्पा सातारकर, आशा नायकवडी, भारतीय विद्यापीठाचे विद्यार्थी विद्यार्थिनी, मिरज हायस्कूल मिरज व उर्दू हायस्कूलच्या विद्यार्थिनी उपस्थित होत्या.
विभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली निर्भया पथक मिरज यांच्यामार्फत भारतीय विद्यापीठ सांगली यांचे विद्यार्थी आणि विद्यार्थी यांनी सांगली मिरजमध्ये गांधी चौक आणि श्रीकांत चौक या ठिकाणी पथनाट्य सादर केलं. सदर पथनाट्यामध्ये महिला संरक्षण, सेल्फ डिफेन्स तसेच पोलीस विभागामार्फत प्रकाशित केलेलं डायल 112 विषयी माहिती देण्यात आली. माझं निर्भया पथक प्रमुख या नात्याने सर्व नागरिकांना आव्हान आहे की एखाद्या ठिकाणी, गर्दीच्या ठिकाणी किंवा शाळेच्या ठिकाणी जर एखाद्या महिलेवर किंवा मुलींच्यावर अत्याचार होत असेल किंवा लैंगिक छळवणूक होत असेल किंवा छेडछाड होत असेल तर तुम्ही डायल 112ला कॉन्टॅक्ट साधू शकता. Thank you.